मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सूर्य आता सुभाषरावांच्या पाया पडतो आणि म्हणतो की बाप नसला की काहीही राहत नाही. आता त्यांच्या घरातील सर्वांना आणि माझ्या बापालासुद्धा या दुःखातून सावरण्याची ताकद दे देवा, बाकी काही नको. सदाशिवरावांचे डोळे मात्र पाणवलेले असतात. ते म्हणतात, सत्या, मी या लेकींचं दुःख नाही पाहू शकत. मला त्यांना एकदा तरी सांगू दे की माझ्याच ट्रेनखाली त्यांच्या बापाचा मृत्यू झालाय. पण आता सत्या म्हणतो, आत्ता नको, खूप गडबड होईल, काही दिवस जाऊ देत, मग आपण नक्कीच सांगूयात. त्यावेळी सदाशिवरावांचं मनच मानायला तयार नसतं. आता बघ ना, कुणीही ऐकून घेण्याच्या कोणत्याच परिस्थितीत नाही आहे. त्यावेळी आता ते दोघेही मीराकडे पाहू लागतात, लक्ष्मीकडे पाहू लागतात. सर्व तयारी झालेली असते. त्यावेळी तो घरमालक हा पुढे येतो आणि लगेच म्हणतो, मी मडकं धरतो असं म्हणून तो मीराकडे पाहत असतो. तेव्हा मीरा त्याला जोरात बाजूला ढकलते आणि स्वतः ते मडकं घेऊन निघते. तेव्हा सत्याला आणि सदाशिवरावांना खूपच वाईट वाटतं. आता रामनाम सत्य आहे असं म्हणत सर्व लोक हे सुभाषरावांना घाटाजवळ घेऊन चाललेले असतात. मीरा आता दबक्या पावलांनीच पुढे पुढे चाललेली असते. ती मात्र शून्यात असते. तिला काहीही सुचत नसतं. ती पुढे चाललेली असताना तिचा तोल जात असतो. ते मडकं खाली पडणार असतं. तेवढ्यातच सत्या तेथे धाव घेतो आणि मीराला पकडतो, तिला सावरतो, तिला धीर देतो. थोडं पुढे गेल्यानंतर आता तो तिचा हात सोडतो. सदाशिवराव हे पाणवलेल्या डोळ्यांनी सुभाषरावांकडे पाहतच राहतात. सुभाषरावांना दिलेलं वचन त्यांना आठवतं की माझ्या मीराचं लग्न करा. तेव्हा सदाशिवरावांनी हो असं म्हटलेलं असतं. दुसरीकडे निरूपा आता बडबड करत असते की कुणाच्याही नुसतं मैताला जायचं, यांना काही कामच नाही. डझनभर रोज ॲक्सिडेंट होतात, मग यांना एवढा पुळका का आलाय कळतच नाही. पंकज मात्र तेथे खात बसलेला असतो. तेवढ्यातच तेथे आता सत्या आणि सदाशिवराव दोघेही येतात. मग आता लगेच पंकज निरूपाला खुणावतो की ते दोघे आले आहेत. तेव्हा आलात का, खूप वेळ झाला म्हणून विचारलं. अहो तिथे जाल ना तिथे तुम्ही रमाल असं तुमचं असतं, असं कुणाच्याही मैताला जायचं असतं का, अशी रागातच निरूपा म्हणते. त्यावेळी सदाशिवराव आता रडतच म्हणतात, निरे असं म्हणू नकोस ग, आधीच बाप गेल्यामुळं त्या पोरांची परिस्थिती काय झाली आहे काय माहीत. तू तिथे असायला हवी होतीस, मग तुला समजलं असतं. आणि त्या लेकराला तर अजून माहीत पण नाही की त्याचा बाप गेलाय ते, आणि त्या दोन दोन लहान मुली त्या तरी काय करणार आहेत. त्या घरची परिस्थितीसुद्धा खूप गरीब आहे. मी त्या बापाचा गुन्हेगार आहे, त्याच्या आत्म्याला कशी शांती मिळेल तूच सांग आता. त्यावेळी निरूपा विचारते, मग काय आता सुतक धरणार आहात का, नुसती आपली रडरड रडरड करत बसायची. अहो दारू पिऊन किती दारुडे गाडीखाली येतात, तुम्ही तर त्याचा जसं काय खून केल्यासारखं वागताय. जावा आता आंघोळ करून घ्या त्याच्या नावानं, असं म्हणून निरूपा आता सदाशिवरावांना आतमध्ये जायला सांगते. त्यावेळी सत्या म्हणतो, ए गप्प बसतेस का जरा, आता त्याची हालत बघ काय झाली आहे अगोदर, तुझ्या आधाराची गरज त्याला आहे, तुझ्या लेक्चरची नाही, असं निरूपाला तो खडेबोल सुनावतो. केव्हा तरी तोंड असं वाचा वाचा चालवण्यापेक्षा जरा मनाने विचार कर.
त्यावेळी आता निरूपा म्हणते, मी यांच्यासारखा मनमन विचार केला तर मग झालं, सगळंच गेलं, मग घर विकायची वेळ येईल. मी एवढी खमकी आहे ना म्हणून सगळं काही शाबूत आहे. सत्या म्हणतो, हिचं लेक्चर ऐकू नको बाप, तू इथे बस. मग आता निरूपा म्हणते, बस काय बस, अरे घाटावर जाऊन आलात ना, मग आंघोळ करा अगोदर आणि मग बसा इथे. आता निरूपासारखीच आंघोळ करायला सांगते म्हणून सत्या एक युक्ती लढवतो आणि म्हणतो, बाप तुला आंघोळ करायची आहे ना, जा तू आतमध्ये कर आंघोळ, पण या फंडाच्या पैशाबद्दल कुणाला काहीच सांगायचं नाही. आता पैशांचं नाव काढल्यावर निरूपा आणि पंकजच्या तोंडाला लगेच पाणी सुटतं. ती म्हणते, अहो तुम्हाला फंडाचे पैसे मिळाले का? खरं खरं सांगा ना, मग अगोदर असं बोलायचं. जाऊ दे ती आंघोळ वगैरे, बसा तुम्ही इथे बसा, जरा आराम करा. तर पंकज लगेच आतमध्ये धावत जातो आणि म्हणतो, पप्पा हे पाणी घ्या आणि तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. अहो अशी डझनभर लोकं रोज मरतात, मग त्यातला एखादा मेला, आजपर्यंत असं कधी काही घडलं नाही तुमच्या हातून, मग तो माणूस दारू वगैरे प्यायला असेल, त्यामुळे तुम्ही नका ना टेन्शन घेऊ प्लीज. मग आता असं म्हटल्याबरोबरच सत्या गालातल्या गालात हसत त्या दोघांकडे पाहत असतो. त्यावेळी सत्या हा टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, आपली सांगली लई चांगली, पण असली भुक्कड लोकं आपल्या इथे नकोच. बाप तू चल तोंड हातपाय धुवून घ्या आतमध्ये. म्हणून तो आता सदाशिवरावांना आतमध्ये घेऊन चाललेला असतो. त्याचवेळी आता पंकज म्हणतो, पप्पा मला तुमच्याबद्दल खूप काळजी वाटते म्हणूनच मी असं बोललो होतो ना. त्यावेळी आता सदाशिवराव म्हणतात, फंडांच्या पैशाबद्दल अजून काही कळलेलं नाही आणि मेसेजसुद्धा आला नाही आहे. आता असं म्हटल्याबरोबर निरूपा लगेच रंग बदलते आणि म्हणते, अगोदर आतमध्ये आणि त्याच्या नावाने आंघोळ करून या. आता पैशांना लालची असणाऱ्या निरूपा आणि पंकजचा सत्या आणि सदाशिवरावांना खूप राग येत असतो. दोघेही आता आतमध्ये जातात. दुसरीकडे मीरा, तिची आई आणि बहीण हे तिघेही खूप रडत असतात. तेव्हा शेजारच्या बायका त्यांच्यासाठी खिचडी घेऊन येतात आणि म्हणतात, गरम गरम आहे तोपर्यंत दोन घास तरी खाऊन घ्या. त्यावेळी आता लक्ष्मी खाण्यासाठी नकार देत असते. दुसरीकडे आता सदाशिवराव पण जेवायला बसलेले असतात. नेहमीप्रमाणे निरूपाने गोडाधोडाचं जेवण हे बनवलेलं असतं. त्यामुळेच निरूपा म्हणते की अहो जेवण करून घ्या. तर सदाशिवराव आता ते गोडाधोडाचं जेवण पाहून लगेच ताटाच्या पाया पडतात आणि मग तेथून जातात. तेव्हा ते पाहताच पंकज आणि निरूपा एकमेकांकडे इशारा करत काय झालं आता यांना असं विचारत असतात. तेवढ्यातच सत्या तेथे खीर बाजूला काढून ठेवतो आणि भाजी चपाती आतमध्ये घेऊन जातो. इकडे मीरा ही तिच्या आईला एक घास भरवते, पण तिची आई खूप रडत असते. मीरा म्हणते, मधू तू जेवण करून घे. मधू कसा बसा एक घास घेते, पण तिच्या घशाखाली तो उतरत नसतो.
दुसरीकडे सत्या हा सदाशिवरावांकडे येतो आणि त्यांना जेवण भरवत असतो. आता ते रडतच आणि कौतुकाने सत्याकडे पाहत त्यांना सत्याचा खूप अभिमान वाटतो. पण आता त्यांच्या घशाखाली तो घाससुद्धा उतरत नसतो. ते पुन्हा एकदा ताटाच्या पाया पडतात आणि मग तेथून चाललेले असतात. सत्याला आता समजलेलं असतं सदाशिवराव काही खाणार नाही म्हणून तो त्यांना जबरदस्तीसुद्धा करत नाही. दुसऱ्या दिवशी आता संजय आणि राज हे दोघेही गाढ झोपलेले असतात. सूर्य डोक्यावर येतो तेव्हा कशीबशी संजयला जाग येते. रात्री खूप दारू पिल्यामुळे त्याचं डोकंही जड पडलेलं असतं. तो आता राजला लात घालतो आणि उठवतो, म्हणतो की काय रे, मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला घेऊन ये जा पटकन, नाहीतर आता पैसे दे. त्यावेळी राज म्हणतो माझ्याकडे पैसे नाही आहेत, काल तर रात्री तुला दिले ना दारू प्यायला, मग आता कुठून येणार? तेव्हा संजय म्हणतो काल तुम्हाला दारू दिली, आता मी तुला चहा देतो, असं म्हणून आता तो लगेच चहा आणायला जातो. तर काही वेळानंतर तो चहा घेऊन आल्यावर राज पाणी पितो आणि चहा देखील पितो. तर आता संजयला समजलेलं असतं याच्याकडे दमडीही उरलेली नाही, म्हणून तो आता काय करतो, तो राजबरोबर गोड गोड बोलतो आणि म्हणतो आईबापांचं कधी कधी ऐकायचं असतं, तर काय आपली माफी मागायची, गोड गोड बोलायचं, ते तुला खांद्यावर बसून नाचवतील. राज म्हणतो नाही हा, मला कोणीही खांद्यावर बसून नाचवणार नाही, रोज आहे ती कटकट सुरूच राहणार आहे आणि ती गरिबीसुद्धा तशीच राहणार आहे. त्यावेळी संजय म्हणतो मग किती दिवस असं इथे राहायचं, आता घरी जा, त्यांच्याकडून पैसे घे आणि पुन्हा इकडे ये, मग आपण दोघे राहू इथे. तेव्हा ठीक आहे असं राज म्हणतो. माफी मागितली म्हणून काय झालं, आईवडिलांची माफी मागायची. तेव्हा राज हा लगेच संजयचा निरोप घेऊन तेथून जायला निघतो. तेव्हा संजय म्हणतो गेली एकदाची कटकट, नाही तर मलाच त्यांना पोचावं लागलं असतं. दुसरीकडे राज हा घरी येतो. घरी आल्याबरोबरच मीरा आता त्या फोटोसमोर उभी राहिलेली असते आणि राजला म्हणते काय रे तू कुठे होता एवढा वेळ? तेव्हा तो म्हणतो दादा कुठे, मला त्यांची माफी मागायची आहे, मी स्टॉलवर गेलो होतो तिथे पण ते नाही आहेत, मग आता घरात नाही म्हटल्यावर ते नक्की कुठे गेले असतील. त्यावेळी मीरा आता खूप रडत असते. घरातील सर्वजण आता खूप रडत असतात. मधू आणि लक्ष्मीसुद्धा, आसपासच्या बायकासुद्धा तेथे बसलेले असतात, पण त्याला अजून खात्रीच नसते की नक्की काय झालं ते. त्यावेळी आता राज म्हणतो सांग ना दादा कुठे आहेत आई, मला माफ कर, मी नव्हतो इथे, दादाची माझी चुकामुक झाली का? तो पुन्हा स्टॉलवर जायला निघतो. तेव्हा मीरा म्हणते थांब जरा. लक्ष्मी आता उठते आणि राजला खूप मारते. तेव्हा राज म्हणतो आई अगं मला माफ कर ना, मी तुला सांगितलंय ना माझं चुकलं, मला माफ कर. तेव्हा त्याचं लक्ष समोर असणाऱ्या सुभाषरावांच्या फोटोकडे जातं. तेव्हा त्याला तर खूप मोठा धक्का बसतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा हे सगळं तुझ्यामुळे झालं असं लक्ष्मी त्याच्यावर आरोप करते आणि त्याला अजूनच मारते. तेव्हा तो जातो पुढे आणि खूप रडतो. त्या फोटोसमोर उभा राहून तो खूप रडत असतो.
तेव्हा मीरा म्हणते, आता तरी डोकं ताळ्यावर ठेव, हे बघ काय झालंय ते. तेव्हा मधू म्हणते, हो ना, बघ तुझ्यामुळे काय झालंय राज. तेव्हा राज आता स्वतःला दोष देत लगेच किचनमध्ये जातो आणि तेथे गेल्यानंतर हे सगळं काही माझ्यामुळे झालंय ना, मी आता माझं जीवनच संपवतो असं म्हणून तो एक सुरा काढतो आणि नस कापून घेणार असतो. मीरा तितक्यात तेथे येते, त्याच्या हातातून पटकन सुरा ओढत राज तू वेडा झालास का असं म्हणते. तेव्हा तेथे आता लक्ष्मी जाते आणि त्याला अजूनच मारते. तेव्हा तो म्हणतो, आई मला माफ कर. ती म्हणते, कसं तुला माफ करू, तू तुझ्या बापाचा जीव घेतलास रे. तो म्हणतो, आई मला काहीच कल्पना नव्हती. ती म्हणते, तू होतास तरी कुठे? अरे तुझ्या बापाला अग्नी डाग द्यायला सुद्धा तू इथे नव्हतास, तू गेला होतास कुठे? तेव्हा तो काहीच म्हणत नाही. तर आता तरी सुधार तू असं मीरा त्याला म्हणते आणि त्याला सुधारण्याची एक संधी देते. तेव्हा मात्र राज फक्त रडत असतो. तर लक्ष्मीला काय करावं हे सुचत नाही, बिचारी ही खूप रडत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सदाशिवरावांना राहत नाही, ते आता मीराच्या घरी आलेले असतात आणि तेथे आल्यानंतर म्हणतात की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, कारण तुमच्या वडिलांचा जो ॲक्सिडेंट झाला ना तो माझ्या ट्रेनखाली झाला आहे, मीच ती ट्रेन चालवत होतो. तेव्हा राज आता अरेरावी करत त्यांना आता खूप बोलतो आणि त्यांची कॉलरच पकडतो. मात्र सत्याला आता खूप राग येतो. सत्या खूप रागात आता त्याच्याकडे पाहू लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.